आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
म्हैसाळ येथे ट्रक व दुचाकी अपघातात एक ठार तर एक जण जखमी. जिजा पेट्रोलियम समोर अपघात. म्हैसाळ मिरज रस्त्यावर म्हैसाळ येथील जिजा पेट्रोल पंपासमोर दुचाकी व इंडियन गॅसची वाहतूक करणारा ट्रक यांच्या अपघातात दुचाकीस्वार श्रीकांत देशिंगे वय चाळीस राहणार शेडशाळ तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर जागीच ठार झाला. तर आर्यन तावटे वय वर्ष वीस राहणार मालगाव तालुका मिरज जिल्हा सांगली हा किरकोळ जखमी झाला आहे. हा अपघात आज रविवारी दुपारी तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडला. या घटनेची नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत मिरज ग्रामीण पोलिसात सुरू होतं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मयत श्रीकांत देशिंगे व जखमी आर्यन तवटे फॅशन प्रो दुचाकी एम एच शून्य नऊ ई पी चौसष्ट पासष्टने मिरजहून म्हैसाळच्या दिशेने येत होते. यावेळी जिजा पेट्रोल पंपासमोर दुचाकीच्या पाठीमागून येणाऱ्या इंडियन गॅस वाहतूक करणारा ट्रक एम एच दहा डी टी सदुसष्ट शून्य सहाने दुचाकी स्वाराला ठोकरल्याने दुचाकी स्वार ट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाला. तर दुचाकीच्या मागे असणारा आर्यन तवटे हा किरकोळ जखमी झाला आहे. जखमींवर म्हैसाळ प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला आहे. याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत.